व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी काहीतरी तुम्हाला वेगळे जे आत्ता लेटेस्टमध्ये ड्रेसेस आहेत, जे रेडीमेड आहेत, तर हे ऑलरेडी ड्रेसेस मी तुम्हाला दाखवले, त्याच्यात काय चेंजेस केले हे मी तुम्हाला दाखवते. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण रेडीमेड घेतो, पण कधी कधी आपण त्या ड्रेसेसमध्ये कम्फर्टेबल नसतो. तर माझे जे कस्टमर आहेत त्यांना ते ड्रेस कम्फर्टेबल वाटत नव्हतं, पण मुलींची इच्छा असते की आईने असं घालावं, पण आई कम्फर्टेबल नसते. तर काहीतरी असं आयडिया केलं की त्यांना ते ड्रेस सूट व्हायला पाहिजे, त्यांनी जे सांगितलं तसं. तर ऑलरेडी ते जे ड्रेस आहे ते खरंच खूप सुंदर आहे, पण आता वाटतं कधी कधी आपणाला की आपण कधी वेअर केलेलं नसतो, पण आपण त्याच्यामध्ये चेंजेस घेऊन खूप सुंदर असे ड्रेस करतो. हा तुम्ही ड्रेस पाहिलेला आहे, असा कट आहे, शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहे. मी तुम्हाला काय चेंजेस केले ते दाखवते. ह्याला मी सेम मॅचिंग हा कपडा आणला, म्हणजे ह्याचा आहे हा, काय बोलतात हा मटेरियल, एक मिनिट, कारण हा सेम परफेक्ट हा सिल्क चायना सिल्कमध्ये तो भेटत नव्हता, ऑर्गेन्झा ऑर्गेन्झामध्ये परफेक्ट कलर भेटल्यामुळे, पातळ आहे, त्यामुळे मी अशी मस्तपैकी आयडिया केले, त्याचे प्लेट्स केलेत आणि असं मस्तपैकी रेडी केलं. हे तुम्हाला दिसतं, खूप सुंदर ह्याचा लुक आलाय, म्हणजे कस्टमर खुश, माझे ज्यांचं घेतले त्यांचं कामही पूर्ण व्यवस्थित झालं, त्याही खूप खुश झाले. ह्याचं पॅन्ट हे करते, पॅन्टेला फक्त खाली हाईट कमी करायची होती, पूर्ण शिलाई करायची होती, ह्याच्यात जास्त काय हे नव्हतं. पण हे करणं खूप मला हे होत होतं की काय करू, हे जरा पूर्ण मी शिवलं तर त्यांना आवडेल का, परत ह्याच्यावरती सगळे स्टोन आहेत, हे आहेत, शिवता येत नाही, हाताने शिवायचं, मग सुई चेंज करायची, थोडे थोडे शिलाई करायची. तर हे तुम्ही करू शकता शिलाईचं काम करत असेल तर. जे मी करते ते तुम्हाला सांगते, मी काय कोर्स केलेले नाही आहे किंवा फॅशन डिझायनर नाही आहे, थोडंफार शिलाईचं काम येतं त्याच्यामध्ये मी हे उत्तम असं करिअर केलं. ह्याचं मला खरंच सांगते कौतुक आहे, आपलं कौतुक आपण केलं पण पाहिजे. तर सर्दी झालेली आहे, पण मला हे ड्रेसेस तुम्हाला दाखवायचे आहेत, तर तुम्हाला लग्नासाठी आयडिया भेटेल. आता सध्याच्या ह्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी वेगळं. तर खूप सुंदर असा हा ड्रेस बनला आहे, ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी दाखव, म्हणजे अजून एक जे घागऱ्याचं पॅटर्न होतं ते सुद्धा मी शिवलंय, ते सुद्धा दाखवते. तर हे असं आहे, आमच्या डमीला कितीही कितीही काही करा, म्हणजे खाली उतरते म्हणजे उतरते. डमीला सांगते तूप बीप खाऊ घालते जाडो, डमी बोलते नको मी झिरो साईज आहे. चालेल चला, चेस्टेचा विषय झाला, आपण बॅक कॅमेराने पाहू. हा बघा किती छान दिसतोय आणि याला झालर बघा. आणि असा हा ड्रेस खूप सुंदर ह्याचा लुक आला आहे. ऑलरेडी मी इतकी बडबड बडबड केले, बॅक कॅमेऱ्याने काय दाखवणार आहे, पण हे जवळून दाखवते. हे असं फ्रिल केलं आहे. तर तुम्ही अशा जेव्हा म्हणजे न्यू नवीन ड्रेसला असं काही तुम्ही केलं तर त्याचाही लुक खूप छान दिसतो, पण टेन्शन येतं, खरंच सांगते टेन्शन देतं. त्यानंतर दुसरा ड्रेस होता ज्याला स्लीव लावायचे होते, स्लीव लावलाय आणि मागे हा खूप लूज पडत होता, त्याला शिलाई घेऊन व्यवस्थित केले. तुम्ही फिटिंग पाहू शकता, कुठंही काहीही असं म्हणजे दिसत नाही आहे जे काय केलं. आतून तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येईल की हे असं पकडलं आहे, कारण हे खूप जोखमीचं काम असतं हे सांगते. तुम्ही बोलतील साधी शिलाई तरी मारायचं, पण तसं नसतं, ड्रेस खराब नाही व्हायला पाहिजे, कारण नवीन ड्रेस आहे आणि हे खास हळदीसाठी आहे. तर मी अडकवते. थोडासा हा गळा डीप आहे कारण डमीच्या साईजच्या ह्याच्यानुसार ते तुम्हाला सांगते, पण खरंच सांगते इतकं छान ते लुक दिसतंय ना, वेगळे काहीतरी ड्रेस. आणि मी मी स्वतःही बोलली होती की माझ्यासाठी असं काहीतरी मला करायची इच्छा आहे आणि खूप सुंदर आहे. जितकं सगळं सांगितलं तितकं सगळं रिपेरिंग केलं मी, रिपेरिंगचंच काम आहे. आणि तुम्हालाही जेव्हा कधी हे असे कामं येते तर तुम्ही स्वतःसुद्धा हे लक्ष देऊन करा जा. मी हे डमीला वेअर करते, मग बोलू. बघा किती सुंदर दिसतोय हात लावल्यावर सुद्धा. पटकन बॅक कॅमेऱ्याने पाहूया. मीला अंगापेक्षा भोंगा भारी असा झालाय, पण ठीक आहे. स्लीव लावल्यामुळे काहीही असं हे झालं नाही, पण स्लीव लावताना थोडासा प्रॉब्लेम झाला होता, कॉल आला त्यामुळे हे झालं. तर असा सुंदर असा ह्याचा लुक आहे आणि हा असा खालचा घेरवाला काय बोलतात प्लाझो, तर चालेल. ह्या दोन्ही नंतर अजून एक तुम्हाला ड्रेस दाखवायचा जो फुल घेरवाला किती मीटरचा आहे आणि बनारस आहे, ह्याबद्दल डिटेल व्हिडिओ केलेला आहे आधीचा, तो तुम्ही चेक करा. त्याच्यावरचा असा ब्लाऊज शिवला आहे, खूप सुंदर आहे. ह्याला ही लेस लावलेली आहे, त्यांनी मला सांगितलं होतं तुम्हाला जसं डिझाईन जमेल तसं करा, तर हे असं केलेलं आहे, जास्त ओव्हर पण केलेलं नाही कारण भरगच्च भरलेला आहे. ह्याचा घागरा शिवताना मला प्रचंड <laughs> त्रास झाला आहे, कारण हे जे आहे ना काय बोलतो एकतर can can आत पुट्टा त्यात कट करायचं, शिवायचं, ह्या मशीनवरती हे होत नाही. भरपूर ह्याला वेळ जातो आहे, कारण फक्त ह्या साईडला शिलाई मारायचं वाटतंय, पण हा कट केला आहे, परत ह्याला फोल्ड केला आहे, लूप लावला आहे, त्यानंतर ह्याची हाईट कमी केली. हाईट कमी करणं खूप खूप मुश्किल पडतं, हे तुम्ही इथं पाहू शकता. इथं हाईट कमी केलं, हे सगळं इकडं ह्याला हाईट तीन थर आहे, तिन्ही थराचे म्हणजे तीन लेअर आहेत, तिन्हीला वेगवेगळं शिलाई करून केलं आहे. मला वाटतं आरामात माझे तीन तास गेलेत ह्याच्यामध्ये, हेही सांगते कारण ज आणि ह्याला फुलघेर आहे. माझ्या डम्मीला आता कठीण आहे, कारण मी काही केलं तर आमच्या डम्मीला हे बसणारच नाही, हे मला खात्री आहे. पण मी काहीतरी प्रयत्न करते, कारण असाच हा ड्रेस चांगला दिसणार नाही आहे हातामध्ये ठेवून. आई ग डम्मी, प्लीज डम्मी माझा ऐक जरा, जरा जरा प्लीज जरा, कारण मी इथं समोरच हुक लावते. हे बघा काय करू, पटकन पटकन घेते डमी, पटकन घेते आणि ओढणी लावते तुला. तू घाई नको करूस बाई, बिलकुल मला काही आता सुचत नाही आमच्या डमीवरती ही ओढणी, कारण जो हे आहे ना काय बोलतात दुसरं काय ते पूर्ण ते अख्खं डमी येते ना, त्याच्यामध्ये मला वाटतं ते छान दिसेल. मी असंच आता न हलवता हे करते, म्हणजे ह्याला, कारण काय, आणि हे मागून टाकते, कारण मला प्रचंड भीती वाटायला लागली, पटकन खाली घसरला आणि माझं शूटची वाट लागेल. पटकन बॅक कॅमेराने बघून हे असं आहे, खूप सुंदर असा ह्याचा लुक तयार झालेला आहे. म्हणजे ऑलरेडी त्याचा लुक खूप छान आहे. ह्याच्याबद्दल डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे पूर्ण, ते पहा तुम्ही. मी ह्याच्यामध्ये काय दाखवते, मी कशा पद्धतीने शिवले आणि त्याच्यावरचं ब्लाऊज कसं शिवले हे मी तुम्हाला सांगते. प्रिन्स कट शिवायचं होता, पण त्या कपड्यामध्ये प्रिन्स कट मॅ म्हणजे नाही जमला, त्यामुळं असं शिवले. खूप सुंदर दिसायला लागलं आहे. व्यवस्थित सगळी माहिती दिलेली आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. आधीचा व्हिडिओ प्लीज पहा, व्हिडिओ पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि खरंच लग्नासाठी घेत असतील तर ह्या असे ड्रेसेस निवडा की खूप सुंदर दिसेल. बघा किती सुंदर दिसा, कलर इतका छान आहे, पूर्ण लुक इतका छान आहे, ओव्हरऑल ड्रेस अप्रतिम आहे. चला जेमतेम शूट जमलं. आत्ता हे ओढणी काढून घडी करते, कारण द्यायचं आहे. खूप टेन्शनचं काम होतं पण जमलं, कारण सगळंच मी डिझाईन शिवलेत आणि हे मला जर येत नाही म्हटलं तर क्लायंट नाराज होणार, मलाही सुद्धा आवडणार नाही, कारण सगळंच ओव्हरऑल हे के माझ्याकडे शिलाई केलं आणि ह्या गोष्टीला मी नाही म्हणले तर हे पडतं, कारण ह्याच्यासाठी कदाचित मशीन बिशीन वेगळे लागत असतील, असंही काहीतरी असू शकतं. तर खूप छान सगळं काम जमलं, त्याचं कुठंतरी आनंद आहे. तर चालेल, हा असा फोल्ड करते आणि हे असं ठेवून देते.
तर आजचा व्हिडिओ खूप घाईमध्ये म्हणजे बनवलेला आहे. ऑलरेडी तब्येत थोडी डाऊन होती आणि त्यात सगळे ड्रेसेस द्यायचे होते, तर व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.